संसाराच्या जबाबदाऱ्या पेलत जिद्दीनं वनाधिकारी पदावर झेप घेतलेल्या आपल्या सुनेचा सासू आणि दिरानं जाहीर कौतुक सोहळा केला. मुस्कान लॉन इथं हा सोहळा झाला. संसार सांभाळत वन अधिकारी पदावर विराजमान होण्याची कामगिरी अस्मत उर्फ महेक फिरोज शेख या गृहिणीनं करून दाखवली आहे. तिच्या या यशाचं विविध मान्यवरांनी कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
मुलगी ओझं नसते तर आईवडिलांच्या डोक्यावर सन्मानाचा मुकुटमणी ठरू शकते याचा प्रत्यय देणारा सोहळा Kolhapur आत नुकताच संपन्न झाला. जिद्दीनं वन अधिकारी बनलेल्या अस्मत उर्फ महेक फिरोज शेख या गृहिणीचा सासू आणि दिरानं जाहीर कौतुक सोहळा केला. Kolhapur आतील अस्मत या तरुणीचा फिरोज शेख यांच्याशी विवाह झाला. मध्यमवर्गीय कुटुंबात सून म्हणून वावरणाऱ्या अस्मतला स्पर्धा परीक्षेची आवड होती. त्यावर सासू शमा शेख यांनी सुनेला पाठबळ आणि प्रोत्साहन देऊन स्पर्धा परीक्षेसाठी तिचं मनोबल वाढवलं. त्यातून तिनं वन अधिकारी पदापर्यंत झेप घेतली. या यशाबद्दल अस्मत उर्फ महेक शेख यांचा कौतुक सोहळा पार पडला. मुलीला ओझं न मानता तिला दर्जेदार शिक्षण दिल्यास ती कुटुंबाला सर्वोच्च सन्मान मिळवून देऊ शकते, असं मत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी यावेळी व्यक्त केलं. घरात एक वेळ फ्रीज घेऊ नका, पण मुलांसाठी पुस्तकांचं कपाट जरूर असू द्या, असा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. जाफरबाबा सय्यद, पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केली. मेहक यांचे दीर अमीन शेख यांनीही मनोगत व्यक्त केलं. या मान्यवरांसह doctor Wasim Mulla, doctor Sangeeta Nimbalkar, doctor Santosh Nimbalkar, doctor Bipin Parikh, Anjali Parikh, निवृत्त पोलीस उपाधीक्षक दुर्योधन पवार, निवृत्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी ए के पाटील, बी ए पाटील, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी उदयसिंह पाटील, शाहू छत्रपती फाउंडेशनचे सचिव जावेद मुल्ला, भोपाळचे उद्योजक मेहबूब शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत महेक शेख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, नवाब शेख, विक्रांत आत्याळकर, फिरोज शेख, साहिल जमादार, मोहम्मद मुल्ला यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.